कोणता नाव सांग. आपण ऐकायचंच नाही ते. काय बोलतो आता?
पुढे हो.
या या टाका, तुम्ही टाका सगळ्याला, तुम्ही टाका. विनोद पाटील प्रमाण
हो पाटील साहेब, नीट नीट बघा इकडे समोर, सम- समोर बघा.
ते हातात ठेवा, आपण सगळे मिळून फोटो काढू.
ये ना.
चला, आरती सुरुवात करा.
गाड्या लागलेल्या असतात आता.
हॅलो, ते यांची एक साहेबांची पिशवी राहिली पांढरी तिथं. राऊंड बॅगची आहे पांढरी पिशवी आपल्या हॉटेलात काउंटरच्या पुढच्या बाजूला आहे. आहे म्हणा.
नारळ फोडू आधी. या खाली या.
समायरा साडी सेंटर, नेहरू चौक. हो, खाली. हो, गणेश इंगळे तुमच्या घरी.
या.
गणेश भाई, तुमच्या
या.
या सगळे.
हळूहळू पडतात सगळे, या खाली.
अमितराव देशमुख, अमित देशमुख आहे ती एक लातूरचे नाही घेतली आमचे.
हो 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 यस. चला, धन्यवाद, आभारी.
मोरया.
ती बाटली घे बेटा, थंड बाटली घे.
पत्रकार तुमची जिम्मेदारी.
वीरशैव लिंगायतांना आपण वेगळ्या धर्माचे आहेत असं सांगून हिंदूंपासून वेगळं करण्याचा जो प्रयत्न आहे, जो षडयंत्र आहे, ते युवकांनी थांबवलं पाहिजे.
आपल्याला काय म्हणायचं ना, जिथं पैसे भरलेले आहेत, तिथं पैसे घेता येतात त्या ठिकाणी काढायला, त्या ठिकाणी लावायचे म्हणा. अनधिकृत ठिकाणी लावल्यावर मला कसं म्हणता येते काढा म्हणून?
आपण सगळ्यांनी मिळून त्या सगळ्या गोष्टींना योग्य पद्धतीने विरोध केला पाहिजे म्हणून आपण संघटित होतोय.
बाहेरच्या मला म्हणता येते का? ते विरोधक तयारच असतात या सगळ्या गोष्टी.
आता आपण बॅनर पाहिला असेल हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचं, त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांची प्रतिमा आहे.
अधिकृत जिथं आहे, जिथं काढता येत नाहीत अशा ठिकाणी लावा म्हणा. बाकीच्या विषयात कोणता करू, अशा विषयात आपण नियम केले आणि आपणच का काढू नका म्हणणं योग्य दिसतंय का?
बसवेश्वर ज्यांनी या वीरशैव हिंदूंना वेगवेगळ्या छोट्या पोटजातीमधल्या सगळ्यांना दीक्षा देऊन त्यांना लिंगायत करून घेतलं, वंचित समाज सगळा आपल्यामध्ये सामावून घेतला.
करा त्याला बरोबर. मी बोलतो म्हणून सांगा, बोलले म्हणून सांगा, त्याला वाईट वाटेल नाही आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे, ज्योतिबा फुलेंची आहे, शाहू महाराजांची आहे, गाडगे महाराजांची आहे, ज्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला या सगळ्या देशात.
हॅलो, आर टी जी सीचं बघा आणि ते लोन आपले ह्याचे ट्रान्सपोर्ट दिली ती
म्हणजे हा देश एका योग्य मार्गाने जावा म्हणून ज्या ज्या आपल्या राष्ट्रपुरुषांनी काम केलं त्यांचा संदेश घेऊन आपण सगळे निघालेलो आहे.
आले साहेब, ते नाना इंगळे, अर्चना पाटीलचा आपण कोर्ट, त्याच्यानंतर ते हे आपले महाले
आता गणेशजींनी सांगितलं आम्ही काय काम करतो, त्याच्यात त्यांनी महत्वाचे केला. तर एकूण सामाजिक परिस्थिती आत्ताची जी आहे ती हिंदू धर्माला फोडायचं आणि त्याच्यामधले वेगवेगळ्या सगळ्या जाती धर्मांना स्कॅटर्ड करून वेगळं करून त्यांची शक्ती कमी करायची, असं एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र या सगळ्या भारतवर्षामध्ये दोन हजार चौदा पासून सुरू झालं.
इंदू बालाजी साहब ने जो ये साहब मेरे से मांगा है ना, तो वन नाइन्टी वन उन्होंने पेश किया है, वन नाइन्टी वन. और इंदू बाला के लिए पकड़ के, इंदू बाला का के और थोड़ा जल्दी से जल्दी कराओ, साहब का मेरे को डायरेक्ट फोन आया मैडम.
जसं मोदींचं सरकार या देशामध्ये राज्यकर्ता झालं, तसं ह्या वामपंथी,
मेरा फोन उठाया दोनों ने. मैडम बोल रही थी, मैडम
मुंडे गलीकडे जायचंय मला, मुंडे गलीकडे गाड्या वळवा आपण.
वामसेफी, नक्सल,
हेलो,
मुंडे गली मुंडे गली
आतंकवादी अशा ज्या शक्ती आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन त्यांनी काय केलं, जिथं जिथं हिंदू आहेत तिथं तिथं त्यांना संकुचित करण्याचा प्रयत्न केला.
इमरजेंसी फोन करा लो तुरंत, उनको लोकल तक उनको रिस्पॉन्सिबिलिटी यस,
या देशाचा इतिहास असा सांगतो की जिथं जिथं हिंदू कमी झाले तो तो भाग या देशापासून, या भूखंडापासून तुटत गेला.
जल्दी कराओ, जल्दी कराओ.
आपला देश अफगाणिस्तान म्हणजे जिथं गंधार, आपण ज्याला आता कंधार म्हणतो, तिथपासून ते इंडोनेशियापर्यंत. अफगाणिस्तानची स्थिती काय आता तुम्हाला माहिती आहे. तिथून हिंदू कमी झाला, देश वाटला गेला. अगदी नवीन उदाहरण आपल्याला जवळचं सांगायचं झालं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपली देशाची फाळणी झाली.
हा रमेश बोला.
फाळणी कोणत्या तत्वावर झाली? मुसलमानांनी पाकिस्तान मागितला आणि हिंदू जिथं होता तेवढा आपल्या हातामध्ये राहिला.
कोण काढायचं नाही, जिथं परवानगी तिथे लावायला पाहिजे.
हे बसव जयंती साजरी करतो, आम्ही राष्ट्रपुरुषांच्या सगळ्या जयंत्या साजऱ्या करतो, वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेतो, आरोग्याच्या दृष्टीनं जे आवश्यक कार्यक्रम आहेत ते घेतो.
विचारले विरूपाक्षला बोलले का? मला पाठवा.
तुमच्या पुढच्या जे करिअर असतं, जे तुमच्या आयुष्याला सेट करण्यासाठी, ते तुम्ही स्वतः व्यवसायाने उभं राहावं म्हणून आणि तुम्ही तुमचं गाव सोडू नये म्हणून याच ठिकाणी व्यवसाय कसे उभे राहतील ह्याच्यासाठी त्यांचा सगळा आराखडा प्रयत्न चालू आहे. त्यांना खूप मोठी मदत आपल्याला या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या माध्यमातून अशी करायची आहे की पुढच्या काळात माननीय खासदार अजितजी गोपछडे यांच्या नेतृत्वात आपण केवळ राजकीय नेतृत्व वाढावं म्हणून नाही, तर शैक्षणिक क्षेत्रात, सहकारी क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, सगळ्या क्षेत्रांमध्ये युवकांना स्वतःच्या पायावर उभं राहावं राहता यावं म्हणून माननीय नरेंद्र मोदींनी जे काही आपल्याला योजना दिल्या आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायच्या. ही यात्रा आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या दिशेनं नेण्यासाठी सगळ्यांना अजितजी आपल्या या संघटनेमध्ये, आपल्या या मंचाच्या माध्यमातून बांधण्याचा प्रयत्न करतायत. आज गणेशजींच्या निमित्तानं तुमचं एक नेतृत्व किंवा तुमचा एक मित्र कार्यकर्ता आपल्याला हिंदू वीरशैव लिंगायत मंचाला मिळाला. आम्ही आमच्या सगळ्या योजना, आमचे सगळे उपक्रम, कार्यक्रम पुढच्या काळामध्ये त्यांच्यामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुम्ही सगळे बांधलेले राहा. आता आपला पहिला टप्पा हा जो आहे थोडंसं शक्तिदर्शनाचा, तो मंगळवेढ्याला आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यांना एकत्र येऊन हा सगळा संदेश सगळ्या समाजापर्यंत पोहोचवायचा आणि सगळ्या समाजांना सोबत घेऊन चालणारा असं वीरशैव लिंगायत समाजाची ख्याती आहे.
प्रत्येक ठिकाणचे इव्हेंटवाल्यांचे इव्हेंटचे चार पाच फोटो आणि त्याचे मॅटर वेगवेगळे. हॅलो, धाराशिव, लातूर, ते चालते फोटो मॅटर, फोटो मॅटर असं पाठवा जरा व्हॉट्सअपला.
तो कधी कोणत्या दंगलीत नसतो, तो कधी कोणाची छेड काढत नाही, तो कधी कोणाच्या वाटेला जात नाही, कोणत्या गुंडगिरीत नसतो, कोणत्या झुंडशाहीत नसतो.
त्या कालचे एक चार पाच झालेले, परवा चार पाच झाले, ठीक आहे.
राजकारणातही तो आहे तर काहीतरी चांगलं काम करूनच तो राजकारणातून आपल्या सगळ्या समाज बांधवांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो.
पाठवलं असेल ना बाउन्सर लोकांना, आर एस एस लोकांना ते पाठवा. मॅटर पाठवा.
या समाजाला इतर समाजाने सुद्धा जर व्यवस्थित जपलं तर हा समाज अधिक देशाची सेवा करू शकतो, समाजाची सेवा करू शकतो.
पुन्हा त्याच्यानंतर स्टेजवर पब्लिकचे फोटो वेगळ्या वेगळ्या ठिकाणी
या सगळ्या उद्देश आपल्या जी मरगळ आलेली आहे, काय करावं कळत नाहीये, नोकरी मिळत नाही, कुठं काय होत नाही, आपण कोणत्या तरी भपक्यामध्ये येतो, कोणत्या तरी गोष्टीची विनाकारण विद्रोह मनस्थितीमध्ये मागणी करतो.
म्हणजे अल्बम करायचा आपल्याला, त्याची वेगळी पुस्तिका तयार करायची आणि खांडेकरला सांगून ठेवा. हनुमंतला कोर्ट करून ठेवायला सांगा. ते पैसे पाठवा उद्या रात्रांपर्यंत.
आपणच आपल्या राष्ट्राची संपत्ती काचा फोड, कुठं रस्ता अडव, कुठं जाळपोळ कर, ह्या मनस्थितीतून ह्या सगळ्या समाजाला आपल्याला बाहेर काढून एका योग्य दिशेने घेऊन जाण्याची ही सुरुवात आहे.
रोजच्या रोज यायला का फोटो? रोजच्या रोज नाही तर कोर्ट तयार करायला.
आणि ही सुरुवात लातूर जिल्ह्यातल्या राजूर येथून चालू झालेली आहे.
त्याला काय रिस्पॉन्स आहे का सगळं?
आपल्याला सगळ्यांना सहभागी करत घेत आम्ही मंगळवेढ्याकडे निघालेलो आहे.
बरं, पेपरला बातम्या आल्या का
ही यात्रा आता आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जाईल, त्याच्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा असा सगळा प्रवास आहे.
बरं.
माननीय खासदार साहेबांनी खूप वेगवेगळ्या यंत्रणा या सगळ्या आपल्या, म्हणजे अगदी आत्ता जी वैद्यकीय क्षेत्रातल्या वेगवेगळ्या योजना त्या त्या गावामध्ये, त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये पोहोचवण्यापर्यंतच्या सहा वर्षाचा कालावधी त्यांचा राज्यसभेच्या खासदारकीचा आहे. त्या सगळ्या कालावधीमध्ये आपण त्यांच्यासोबत राहिलो तर त्यांनी जे वरतून आपल्याला देतील ते आपल्यापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आहे आणि आपण खालून त्यांची शक्ती वाढवत जाणं, असा सगळा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या समर्थनानं पुढं सरकतोय. तुम्ही सगळ्यांनी आज युवक हा वीक पॉईंट आहे, कारण की त्यांनी आपल्या आयुष्याची सुरुवात अशाच आपल्या छोट्या कामाने, छोट्या कार्याने सुरू केलेली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा सगळ्या माध्यमातून ते स्वतःला घडवत गेले आणि आज अगदी मोदी साहेबांच्या आशीर्वादानं, म्हणजे अगदी मोदी साहेबांनी बोलून घेऊन त्यांना राज्यसभेचं खासदारपद दिलेलं आहे. एकूण पक्षामध्ये त्यांनी खूप मोठं काम मागची चौदा वर्ष सतत केलं, कोणत्याही पदाची अपेक्षा न करता. आपल्याला हल्ली वाटतं की आपण केली तरच आपल्याला काहीतरी मिळतं, पण निस्वार्थ भावनेने काम करणाऱ्यांनाही न्याय देणारं असं एक राजकीय पक्ष आहे, असं एक संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नावानं आहे. या सगळ्याचा परिचय तुम्हाला युवकांना या माध्यमातून व्हावा म्हणून ह्या सगळ्या यात्रेचं आयोजन आहे. आणि तुम्ही सगळे इथं समोर एकत्र दिसलात म्हणून आम्ही मुद्दाम बाजूचे दोन कार्यक्रम, आता आमचे हे नेते आहेत, प्रांताचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आम्हाला विचारलं मठात जायचं का? खासदार साहेब काय म्हणले, तुम्ही थांबा जरा दोन मिनिट, मला इथं युवकांशी बोलू द्या, संवाद साधू द्या. तुम्ही शक्ती आहेत राष्ट्राची, ज्यांचं आमचं पुढे गेलंय त्यांचं गेलेलं आहे, पण तुमच्या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांना या सगळ्या यात्रेचं आयोजन करायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी मंगळवेढ्यापर्यंत त्यांच्या सोबत राहावं असं आवाहन करतो आणि तुमच्या सगळ्यांचं खासदार साहेबांच्या
या. पाटील सर म्हणले माणसं मठात वाट बघायला तर कोणीच माणूस नाही तर मठात एक माणूस नाही. म्हणजे मठात मा- माणसं थांबले म्हणून पोराला सोडून निघालो, एक माणूस नाही. तुम्ही एवढं
डॉक्टर साहेब त्याच्या
आणि तुम्ही काही करायले उलट याच्या घरी दहा मिनिटं जास्त दिले असते आपण.
Sir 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 sir.
महिलांना बोलून घ्या सगळ्या. लिंगायत समाज समाज भोंगा भोंग्यात सांगा सर्व लिंगायत समाजाने मंदिरात यावे.
हो, या मागे सर. हो.
बोलवा की. या भोंगाला भोंग्यातून आवाहन करा.
लिंगायत समाजातील माझ्या सर्व बंधूंनो, खरं तर तुमच्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. एक तर वेळेच्या अभावामुळे आणि थोड्याशा समन्वयाच्या अभावामुळे आपल्या सगळ्यांना इथपर्यंत यावं लागलं आणि या ठिकाणी थोडीशी गैरसोय आपली झाली, त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. आम्ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जात आहोत. त्याच्या पाठीमागचा उद्देश हा फक्त राजकीय एवढा पुरता सीमित नसून सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, कृषीच्या क्षेत्रात जे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची जी शिकवण होती, समाज बांधवांना एकत्र करा, सगळ्यांमध्ये हिंदुत्वाची प्रेरणा जागृत करा आणि समाज हा भरकटू देऊ नका, या उद्देशाने मी एक सर्वसामान्य तरुण कार्यकर्ता म्हणून या यात्रेचा धुरा अंगावरती घेऊन आदरणीय नितीनजी शेटे यांच्या नेतृत्वात मी या यात्रेचा शुभारंभ भक्तिस्थळापासून केलेला आहे. मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, लातूर ग्रामीण या भागामध्ये काल औसा प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आज आता चार वाजता मुरुम येथे आमची मोठी सभा आहे, त्यामुळे आपल्याला कमी कालावधीमध्ये बोलवलं त्याबद्दल आणि तुमच्या सगळ्यांची गैरसोय झाली. आपण सगळ्यांनी या यात्रेच्या समारोपासाठी मंगळवेढा येथे यावं यासाठी आपल्याला मी आवाहन करण्यासाठी आलोय. समाजाला एकत्र बांधणे, समाजाला संघटित करणे आणि समाजाला योग्य दिशा देण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून घडलेले आमचे सगळे तरुण एकत्रित येऊन या समाजाला एका दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करत आहोत. जातीपातीच्या भिंती तोडाव्यात, अठरा पगड जाती सगळ्या एकत्र कराव्यात आणि हिंदुत्वाचं जागरण आपल्या समाजामध्ये करावं या दृष्टिकोनातून महात्मा बसवेश्वरांचा संस्कार या लिंगायत समाजाच्या सर्व बांधवांना द्यावा याकरिता हा आमचा खटाटोप आहे. आम्ही सगळेजण एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, ना आमचे काही वडील आमदार होते, ना आमचे काही आजोबा खासदार होते. मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. या यात्रेमध्ये जी काही मंडळी आहेत त्यातील कोणालाही राजकीय पार्श्वभूमी नाही, पण आम्ही हिंदुत्वाच्या बाजूने लढणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे माझी आपल्या समाजाला विनंती आहे की इथे नवीन तरुण खूप आहेत.
आपण वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचा एक पेज तयार करावा आणि त्या पेजच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना जोडावे. त्याच्या माध्यमातून इंस्टाग्राम पण आपण तयार करावे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही सन्मान यात्रा जात आहे आणि विखुरलेला समाज एकत्र येऊन एका दिशेने जात आहे, हा महाराष्ट्राला संदेश देण्यासाठी माझ्या या तरुण बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करावा. आणि वीरशैव लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे. आम्ही हिंदुत्वाची धुरा खांद्यावर घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यात जात आहोत. ही संकल्पना राज्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी मिळून करायची आहे. मी एकटा काही करू शकत नाही. माझा हा जो प्रयत्न चालू आहे या प्रयत्नामध्ये ठिकठिकाणचे शेतकरी, ठिकठिकाणचे डॉक्टर्स, प्राध्यापक, वकील, आमच्या या क्षेत्रातले तत्वज्ञ, समीक्षक, साहित्यिक, समाजवादी विचारसरणीचे पण मंडळी आम्हाला पाठिंबा देत आहेत. अठरा पगड जातीचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. आज समाज सन्मान यात्रेला येथील मराठा समाजाने, धनगर समाजाने, सगळ्या समाजाने आमचं स्वागत केलेलं आहे. आणि इथल्या मराठा समाजातील तरुणांनी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. ही अभूतपूर्व घटना धाराशिवमध्ये घडल्याबद्दल मराठा समाजाचं सर्वांना अभिनंदन करावं. ही अशी घटना कुठेही घडत नाही की मराठा समाज पुढे येऊन आमच्या सन्मान यात्रेचं नियोजन करतोय. आम्ही कुठे मठामध्ये चाललो, आम्ही मंदिरामध्ये जात आहोत, गणपती मंदिरामध्ये जाऊन आरती करत आहोत, रस्त्यावरती उभं टाकून सगळे आम्हाला स्वागत करतायत. आणि हजारो छोटे छोटे म्हणजे जे तरुण आहेत, सोळा वर्षाचे, सतरा वर्षाचे, अठरा वर्षाचे, हे एकत्रित येऊन या सन्मान यात्रेचं स्वागत करतायत. हेच आमच्या शक्तीचं द्योतक आहे, हेच आमच्या हिंदुत्वाचं द्योतक आहे. आम्ही कुठल्याही स्वरूपामध्ये या का सन्मान यात्रेमध्ये भंपकपणा ठेवला नाही. कुठेही आम्ही साधे वृत्तीनं आम्ही जातो, समाजामध्ये जातो, गोरगरिबांच्या घरामध्ये जातो आणि त्यांना विनंती करतो. त्या विनंतीला प्रतिसाद मिळून आमचे सगळे समाज बांधव खरं तर आज महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींनी आमच्या या हिंदू वीरशैव लिंगायत समाजाच्या सन्मान यात्रेला जे आमचं स्वागत केलेलं आहे, महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या सर्व तरुणांचे, विशेषतः धाराशिव येथील मराठा समाज आणि धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण देखील मंगळवेढ्याला होणाऱ्या या जाहीर सभेस, मंगळवेढा येथे होणाऱ्या समारोपाच्या सभेस जो हिंदूंचा जो हुंकार होणार आहे, तो हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचा जो मोठा आविष्कार मंगळवेढ्यामध्ये जो होणार आहे, त्या यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात आमच्या या मराठा समाजाने, धनगर समाजाने पण आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी यावं एवढीच विनंती करतो. आणि परत एकदा आपण सगळेजण अल्पावधीमध्ये या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या या सन्मान यात्रेमध्ये सामील झालात. अल्पावधीमध्ये कमी वेळामध्ये तुम्हाला निरोप मिळाल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण या मंदिरामध्ये येऊन जमलात आणि आमच्या या यात्रेला तुम्ही जो आशीर्वाद दिलात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. ही यात्रा समारोपापुरती थांबणार नसून पुढे जाऊन याच्यामधलं रचनात्मक कार्य सुरू होणार आहे. समाजामध्ये काही उपक्रम सुरू करायचे आहेत, समाजामध्ये काही योजना सुरू करायच्या आहेत, शिक्षणाशी संबंधित असतील, आरोग्याशी संबंधित असतील, वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असतील, फक्त राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही यात्रा निघालेली नाही. हा संपूर्ण समाज संघटित करण्याच्या दृष्टिकोनातून उपक्रमशील अशा प्रकारच्या योजना या समाजासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्याचा आमचा संकल्प आहे. मी राज्यसभेचा खासदार म्हणून आणि एक लिंगायत समाजाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो की समाज संघटित करा, समाजाचं सगळं स्वरूप एकत्र करा, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चला. राष्ट्रभक्तीचा संस्कार आपल्यामध्ये आहे, देशभक्तीचा संस्कार आपल्यामध्ये आहे. आपण सगळेजण एक होऊन या महाराष्ट्राच्या विकासासाठी, या हिंदुस्थानच्या प्रगतीसाठी, या देशाच्या सेवेसाठी आपण सगळेजण अठरा पगड जातीतल्या सगळ्या भिंती तोडून सगळे संघटित होऊन एकाच दिशेनं हिंदुत्वाचं जागरण करण्यासाठी आपण बसवेश्वरांच्या मंगळवेढा येथे यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, शिवसन्मान.
सियावर रामचंद्र की जय, गजानन महाराज की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
हो, बाहेर सरका जरा. बोला बोला बोला.
या तुमचा सत्कार कोणाला करायचा या लवकर.
अरे कोणतरी येत जा ना रे जवळ.
चला पाटील साहेब, ते कुठं गेस्ट हाऊसला थांबले या.
सत्कार करा, सगळा ग्रुप थांबवा, फोटो घेऊ.
माग देव दिसायला का? नाही, देव दिसत नसेल काय वरून काढा, देव दिसला पाहिजे. देवाच्या मंदिरात होता आपण काढता चला बाजूला.
अरे जमन अरे
ते भैया खाली, थोडं खाली.
ठीक आहे.
चला, धन्यवाद.